नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला पाहूया आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्राच्या आज अनेक विभागामध्ये मुसळधार अतिमुसळधार पाऊस दिसून येणार आहे, तर अनेक विभागामध्ये आज पाऊस उघडीप देणार आहे. चला पाहूया आज कोणत्या जिल्ह्यात कोणत्या भागात पाऊस जोरात असणार आहे, तर कोणत्या भागात पाऊस उघडीप देणार आहे. आज प्रामुख्याने रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, पालघर, ठाणे या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये मुसळधार अतिमुसळधार पाऊस दिवसभर सायंकाळीसुद्धा दिसून येणार आहे. तसेच नंदुरबार, धुळे, वर्धा या जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मुसळधार अतिमुसळधार पाऊस दिवसभर सायंकाळपर्यंत असणार आहे. तसेच नागपूर विभाग, गडचिरोली, हिंगोली, वाशिम या जिल्ह्याच्या अनेक विभागामध्ये आज मुसळधार अतिमुसळधार पाऊस आपणाला दिसून येईल. तर पश्चिम महाराष्ट्र तसेच मध्य महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये आज पाऊस उघडीप देणार आहे. अधूनमधून थोड्याफार हलक्या सरी राहतील. खूप मोठ्या प्रकारचा पाऊस, मुसळधार पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या अनेक भागात आज आपणाला पाऊस थांबलेला दिसून येईल. येत्या काही दिवसामध्ये परत पाऊस दिसून येईल. तोपर्यंत आपण पाहत राहू दररोजचा हवामान अंदाज. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.